पद्धतीने जर हिंदू लोकांचं धर्मांतर करून घेणार असेल तर आम्ही हिंदुत्ववादी लोक हे कदापि सहन करणार नाही. नशा होण्यासारखी काहीतरी द्रव्य त्यात मिक्स केलेलं आहे आणि त्यातून दीड दोन तास ते महिलांना काही सुचत नाही. ख्रिश्चन धर्माचे काही पादरी लोक त्या भागात राहत असणाऱ्या गोरगरीब महिलांना दिशाभूल करून धर्मांतर करण्यासाठी प्रवृत्त करत होते. सोलापूर शहरातील भूषणनगर परिसरात हिंदू धर्मासाठी कार्यरत असणारे आमचे शिवराज भैया गायकवाड, श सुधीरजी बहिरवाडे व हिंदू संघटनेत काम करणाऱ्या काही युवकांच्या अशा लक्षात आलं की त्या भागात ख्रिश्चन धर्माचे काही पादरी लोक त्या भागात राहत असणाऱ्या गोरगरीब महिलांना दिशाभूल करून धर्मांतर करण्यासाठी प्रवृत्त करत होते. काही निमित्ताने महिलांना एका ठिकाणी बोलवून लाल रंगाचं काहीतरी द्रव्य महिलांना देऊन त्यातून त्या महिलांची दिशाभूल करून जबरदस्तीने त्यांचं धर्मांतर करण्याची बाब लक्षात आल्यानंतरनं सर्व हिंदू संघटनेचे तरुण त्या ठिकाणी पोचले. त्यांनी त्या पादरीला दाब विचारला, परंतु दिशाभूल करणारे ते उत्तर त्या संबंधित व्यक्तीकडनं मिळालेले आहेत. प्रशासनाने त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु आम्ही प्रशासनाला सूचना व विनंती देऊ इच्छितो की जो काय तो द्रव्य पदार्थ सापडला आहे, काहींचं मत आहे की ते काही लाल रंगाचं वाईन असून त्यात काय नशा होण्यासारखी काहीतरी द्रव्य त्यात मिक्स केलेलं आहे आणि त्यातून दीड दोन तास ते महिलांना काही सुचत नाही आणि त्या कालावधीमध्येच त्यांच्याकडनं धर्मांतरची प्रक्रिया करून घेतली जाते असं मत स्थानिकांचं आहे. तर प्रशासनाने गांभीर्य याचं लक्षात घेऊन हा तपास करावा आणि जे काही द्रव्य सापडलेलं आहे त्याचं लॅबमध्ये पाठवून तपासणी करून घ्यावी. आणि मी आपल्या माध्यमातून सर्व लोकांना सांगू इच्छितो की आपण इतर धर्मांचा आदर करतो, परंतु जर कोणी फसवणूक करून अशा पद्धतीने जर हिंदू लोकांचं धर्मांतर करून घेणार असेल तर आम्ही हिंदुत्ववादी लोक हे कदापि सहन करणार नाही. संबंधितांना जशास तसं उत्तर दिलं जाईल व महाराष्ट्र सरकारकडे आम्ही पाठपुरावा करणार आहोत की याच्यावरती गंभीर स्वरूपाची कारवाई यांच्यावरती व्हावी अशी आमची मागणी असणार आहे. बरोबर.